नमस्कार, Prime News Marathi मध्ये आपले स्वागत. नवा विचार, नवा दृष्टिकोन. Digras शहरातील देवनगर परिसर सध्या मोठ्या आरोग्य संकटाच्या उंबरठ्यावर उभा आहे. महिन्यात फक्त दोन ते तीन वेळ होणारा पाणी पुरवठा आणि त्यामध्ये मिळणारे दुर्गंधीयुक्त दूषित पाणी, या पाण्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहे. लहान मुले, वृद्ध, महिलांमध्ये आजाराचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. विशेष बाब म्हणजे पाणी पुरवठ्याची पाईपलाईन ही थेट नालींमधून जाते आणि ही पाईपलाईन जागोजागी लीक आहे. त्यामुळे नाल्यांचे घाण पाणी पाईपमध्ये मिसळून संपूर्ण पाणी दूषित करत आहे. नगर परिषद Digras यांना वारंवार तक्रारी करून सुद्धा अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तक्रार करण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांना आधी तुम्ही पाणीपट्टा भरणा केला आहे का, असा उलट प्रश्न विचारला जातो. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. जर याकडे तात्काळ लक्ष दिले नाही तर साथींचे आजार पसरून मोठा अनर्थ होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. नागरिकांचे आरोग्य धोक्यात टाकणाऱ्या या भयानक पाणी प्रश्नाकडे प्रशासन लक्ष देणार का, एखादा जीव गमवावा लागेल, असाच प्रश्न सध्या स्थितीला Digras शहरात निर्माण झालेला आहे. आपल्या परिसरातील नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.